खंय टाकू ह्याच्यात? ह्यो हयसून हाकय होतो आणि तो उसर ह्यो बघा खंय उडकी मारल्यान तो बघा खवळे. ह्यो बघा कसलो गावलो सनसनी. कशी घाण सनसनी.
दोमळयो गेलो.
ह्यो बघ कसलो हा सनसनी. तर नमस्कार मित्रांनो, कालपासून खूप पाऊस पडलो आणि हय आता ना मासे चढाक सुरू झाले आहेत. तर आता आम्ही हय मासे पकडू गेलो ह्या आप्यातनी. हय आता पूर्ण मासे चढलेत आणि त्या खाली ना धरण आहे, तर ह्या सगळ्या पाणी ना धरणात जातात आणि थंयसून सगळे मासे वर चढतात. तर हय आता खूप मासे आहेत, एकदम असं कचरो झालो माशांचा. हय आता कांडाळी मारलो ह्या बाजू, ही बघा पूर्ण कांडाळी मारलो आणि कांडाळी लगेच भरली, एवढं मासो असा. आणि थंय पण ह्याच्या दांड्यांनी आणि मारतात बाकीचे लोक ते, तर त्यांका खूप खवळे गावले. तर ह्या कांडाळीत आता गावले ते आता काढून दाखवते तुमका. आम्ही तिघ जण असो, येऊल एक आणि स्टीवन एक असा. बघूया आता काय खूप भरली आहे पूर्ण कांडाळी.
ह्यो बघा हेंका एक खवळो गावलो हा, मोठो आहे पण.
दाखवा. हो यो घ्या हो. कसलो हा. इथं बघा असा,
असा गावलेला.
इथं बघा, दाखवा दाखवा.
बाबा.
खंय टाकू ह्याच्यात? ह्यो हयसून हाकय होतो आणि तो उसर ह्यो बघा खंय उडकी मारल्यान तो बघा खवळे. ह्यो बघा कसलो गावलो सनसनी. हय मारता ह्यो. बघा कसलो सनसनी. तर हय सगळ्या पर मासे चढतात. हय आता मारलो आम्ही थोडे, हय कांडाळी मारलो ह्या बाजू. तर बघूया आणखी गावतात काय, खूप चढतात खवळी. हे उलो ऐशीक घेऊन असा मेला मार खवळो. हो बघा कसलो गावलो खवळो तो. मळयो पण आहे एक मोठो. हे बघा कसले अडकले. एक मोठो हा. हे बघा, ह्यो बघा कसलो गावलो.
मोठोच मारला ते काय
मारला
ते का पिशी धरते सरसरान काढून घे की. ह्या बाजू पूर्ण असे थंयसूनच चढतात ह्या बाजू. हयच कांडाळी मारलो, जी चढणार आहे ते लगेच अडकतात ह्या बाजू. काढता येईल का जमना नाही काढू. ए घालवले
गेलो.
पिशी काय ए पिशी घे. ओय पिशी आड.
खवळो गावतलो.
हे बघा पहिलंच मासो. हे बघा मळयो पाय कसलो.
पिशी हातीन धर तुझ्या. ए पिशी.
हय आता आणखी एक गावलो. पहिलं त्याका मारता नाही तर पळातच लगेच. तुटलो बिटलो तर काढू हाव.
काढताय धर.
कसलो हा सनसनी. धर धर ए धर हे धर धर. चालू.
दाखवून सांगतो.
बघ आणखी एक गावलो हा मोठो आपण.
अशी क्रॉस मार, क्रॉस मारून ना
तुमका हा किती गावले? ह्या काय हा?
ती शेंगा आहे ती.
कशी ध्यान कसं
दो मळयो गेलो. असं मरो जरा तुका ए बाहेर घे. येतो तसे मारले पण मरो ना.
पिशी काय
अरे पिशी मागे व्हिडिओ व्हिडिओ चांगले कांडायला लागला फायदो गेलो.
पर चढा टेक्निक असता रे पकडूची. कसलो हा सनसनी. हय का नारळ चढ.
दाखव इथं पिशी उघड, पिशी उघड.
ओले रे आवले.
मग हय अशी मारलो आडवी. थंयसून हाकवचा काम करतो तो, थंयसून हाकवता. चार पाच खवळे एकत्र होत चढतात वर. आता हयच कांडाळी मारतलो खाली.
हे बघा आणखी एक गावले चढतात आता वर असत आणि हय कांडाळी मारलं आणि हे बघा पहिलंच गावलं लगेच हय. दुसरे आगेर इलो आता बदलून. हय दी हांव काडता हय दी.
घालायचं का
हय दी. बघा दाखव. बघा हय मारलं शेंगटी गावली मोठी. कसली हा बघा कसलो गावलो हा बघा, एकदम मोठ्यातलं साईज हा, हातीच राहू ना या. काढूया का आता. हे बघा कसलो हात हो बघा, एकदम मोठी साईज हा. चढणीचो खवळ बघा कसलो हात.
खालावडे खालावडे.
या बघा ह्यांनी हय आके लावले आणि त्याच्यात त्यांका खवळे गावले. हे बघा आता 2 गावले आणि मगाशी 3 गावले, टोटल 5 गावले. मोठे आहेत दोन. हो ते काढतात ते त्यांकाय गावले. ह्यो मोठो एकदम.
ते खावचे ना रे, ते फक्त मारतात ते उदकान फिरत फिरत. आमका ना आवडतं.